नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये कापसाचा बाजारभाव जिल्हेवाईज किती आहे ते बघणार आहोत. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि हा चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर मित्रांनो, सर्वात नंबर एकला असणार आहे अमरावती, ज्याची की जात आणि प्रत जी आहे ती लोकलच असणार आहे आणि आवक तिथे एकोणऐंशी क्विंटल झालेली आहे. कमीत कमी दर आहे मित्रांनो एकाहत्तरशे म्हणजे सात हजार शंभर रुपये आणि जास्तीत जास्त दर आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे मित्रांनो तो आहे सात हजार एकशे पन्नास रुपये. तर मित्रांनो, नंबर दोनला आहे अकोला, ज्याची की जात प्रत जी आहे ती लोकलच असणार आहे. आवक तिथे पंच्याऐंशी क्विंटल झालेली आहे आणि कमीत कमी जो दर आहे मित्रांनो तो आहे सात हजार पाचशे रुपये आणि जास्तीत जास्त जो दर आहे मित्रांनो तो आहे सात हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे मित्रांनो तो आहे सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, नंबर तीनला जे असणार आहे ते अकोल्यामधील बोरगाव मंजू, तिथे जात प्रत जी आहे ती लोकलच आहे आणि आवक तिथे अठ्ठ्याण्णव क्विंटल झालेली आहे आणि तिथे कमीत कमी दर जो आहे तो सात हजार दोनशे रुपये आहे आणि जास्तीत जास्त जो दर आहे तो आठ हजार रुपये इतका आहे आणि सर्वसाधारण जो दर आहे मित्रांनो तो आहे सात हजार सहाशे रुपये. तर मित्रांनो, नंबर चारला आहे फुलंब्री, जिची की जातप्रत जी आहे ती मध्यम स्टेपल असणार आहे आणि तिथे आवकसुद्धा खूप जास्त झालेली आहे, दोनशे एकसष्ट क्विंटलची आवक झालेली आहे मित्रांनो आणि कमीत कमी जो दर मिळालेला आहे तो आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि जास्तीत जास्त जो दर मिळालेला आहे मित्रांनो तो आहे बहात्तरशे म्हणजेच सात हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण जो दर आहे मित्रांनो तो आहे सहा हजार नऊशे रुपये. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.